प्रकरण एक, एकांतवासातील सखे सोबती. आमचा अज्ञातवास आणि तपसाधनेचा उद्देश. तपात अपार सामर्थ्य असतं. या विश्वात जे सर्वाधिक शक्तिसंपन्न तत्व आहे त्याचं मूळ तपात संलग्न आहे. सूर्य तापतो म्हणूनच तो समस्त विश्वाला जीवन प्रदान करणाऱ्या प्राणांचा स्वामी आहे. उन्हाळ्यात उष्णतेनं वायुमंडळ स्वतःला खूप तापवतं, तेव्हा मंगलमय पाऊस पाडू शकते. सोनं तापतं, पण त्याचमुळे ते तेजस्वी आणि मौल्यवान बनतं. सर्व धातू पदार्थ खाणीतून निघतात तेव्हा दूषित, मिश्रित आणि दुर्बळ असतात, पण त्यांना भट्टीतून अनेक वेळा तापवलं जातं, वितळलं जातं, गाळलं जातं, तेव्हाच ते शुद्ध आणि मौल्यवान होतात. कच्च्या मातीची खेळणी आणि भांडी थोडासा धक्का लागताच तुटतात, पण ती तापवली, भट्टीतून भाजली तर तीच भांडी, खेळणी आणि विटा पक्क्या मजबूत बनतात. अगदी सामान्य कच्चे खडे तापवल्यानंतर चुना बनतात आणि त्यांच्याद्वारे विशाल भव्य प्रासाद प्रदीर्घ काळापर्यंत टिकून राहतात. मामूलीचे वाटणारे अभ्रक शंभर वेळा अग्नीत तापविल्यानंतर चंद्रोदय रस बनतो. कच्चे धातू भट्टीत भाजून तापवून त्यापासून मौल्यवान रसायनं बनवतात. त्यामुळे रुग्णांचा विविध कष्टसाध्य रोग निवारण केला जातो. सामान्य अन्नपदार्थ, डाळी, भाज्या कच्च्या रूपात पचनास अवघड आणि स्वादरहित वाटतात, पण अग्निसंस्कारानंतर तेच पदार्थ रुचिकर, पचण्यास सुगम ठरतात. धोब्याच्या भट्टीत मळकट घाणेरडे कपडे निर्मळ आणि स्वच्छ बनतात. पोटात जठराग्नीद्वारे पचलेलं अन्न रक्त अस्थि बनून शरीराचे भाग बनतात. अग्निसंस्काराची ही तपप्रक्रिया बंद केली तर विकासाचा समग्र क्रमच बंद होईल. प्रकृती तापते म्हणूनच सृष्टीतील संपूर्ण संचालन व्यवस्था सुरळीतपणे चालते. जीव तापतो म्हणूनच त्यांच्या अंतरातील प्रसुप्त पुरुषार्थ, पराक्रम, साहस, उल्हास, ज्ञान, विज्ञान या विकासरत्नांची शृंखला प्रस्फुटित बनते. माता आपल्या गर्भातील भ्रूणास उदरस्थ उष्णतेनं तापवते आणि शिशूस जन्म देते. मूर्छित स्थितीतून वर येण्याची आणि उन्नतीची आकांक्षा बाळगणाऱ्या जीवांना तप करावं लागलं आहे. जागतिक इतिहासात ज्यांनी आपल्या पुरुषार्थ पराक्रमाची छाप उमटवली त्या सर्वांना प्रारंभी विविध प्रकारचे उपयुक्त तपच संपन्न करावे लागले.
शेतकरी, विद्यार्थी, मजूर, वैज्ञानिक, प्रशासक, विद्वान पंडित, उद्योजक, कारागीर अशा सर्व क्षेत्रामध्ये कार्य संपादन करणाऱ्या व्यक्तींना कठोर परिश्रम, अध्यवसाय आणि तपश्चर्येची नीती स्वीकारावी लागली आहे. हे लोक आळशी, प्रमादी, निष्क्रिय, शिथिल बनून सुखातील विलासी जीवन जगले असते तर ते प्रतिष्ठापूर्ण स्थानी पोचले नसते. त्यांना कष्ट सहिष्णू आणि पुरुषार्थी बनूनच श्रेय सन्मानाची उपलब्धी होऊ शकली. सर्व प्रकारच्या पुरुषार्थात आध्यात्मिक पुरुषार्थच अधिक मौल्यवान आणि महत्त्वाचा आहे. सामान्य संपत्तीपेक्षा आध्यात्मिक शक्ती संपदा अधिक महत्त्वाची ठरते. धन, बुद्धी, बल यांच्या आधारे अनेक लोक उन्नतीशील, सुखी आणि सन्मानित बनतात. पण त्या सर्वांहून अधिक महत्त्व आध्यात्मिक बलसंपादन करणाऱ्यांना लाभतं. पितळ आणि सोनं, काच आणि रत्न सारखे भासतात, पण सोने, रत्ने यांना अनेक पटींनी अधिक मोल असते. तद्वत भौतिक संपदेपेक्षा आध्यात्मिक संपत्ती अनंत पटीनं श्रेष्ठ मानली जाते. जगात श्रीमंत, शेठ, सावकार, अमीर, उमराव, गुणवंत कलावंतांचा भरणा आहे. पण ज्यांनी आपल्या आध्यात्मिक पुरुषार्थाद्वारे आत्मकल्याण आणि जनकल्याण साधले त्यांची तुलना कोणाशीही होऊ शकत नाही. प्राचीन काळी शहाणे आणि विवेकी जन आपल्या मुलांना कष्टसहिष्णू, पुरुषार्थी, तितिक्षाशील आणि तपस्वी बनण्यासाठी बालवयातच गुरुकुलात पाठवत असत. त्यातून त्यांनी कठोर पुरुषार्थी जीवनाशी अभ्यस्त व्हावं आणि महापुरुषांची महानता प्राप्त करावी अशी पालकांची आकांक्षा असे. जगात जेव्हा कधी महान कार्य संपन्न झाले आहे तेव्हा त्याच्या मुळाशी तपश्चर्येची शक्तीच अधिष्ठित राहिली आहे. आमचा देश देवी देवतांची आणि नररत्नांची खाणच आहे. स्वर्गादपि गरीयसी अशी या भारतभूमीची ख्याती होती. ज्ञान, पराक्रम आणि संपत्ती या सर्व क्षेत्रात हे राष्ट्र जगताचं मुकुटमणी बनलं होतं. उन्नतीचं हे शिखर गाठण्याचं कारण म्हणजे येथील निवासी जनांची प्रचंड तपोनिष्ठा. या भूमीत आळशी, विलासी, स्वार्थी आणि लोभी जनांना नेहमी घृणित आणि निकृष्ट मानलं जाई. येथील जनतेनं तपाची महान शक्ती ओळखली, तत्वतः कार्य केलं, तपशक्तीच्या प्राप्तीसाठी तत्परता दर्शवली. त्यामुळेच भारत हा देश जगद्गुरू, चक्रवर्ती सम्राट आणि संपदांचा श्रेष्ठ स्वामी बनू शकला.
प्राचीन इतिहासावर दृष्टी टाकली तर स्पष्ट दिसतं की भारताचा बहुमुखी विकास तपश्चर्या मूल्यावरच अवलंबून होता. सृष्टी निर्माता प्रजापती ब्रह्मदेवानी सृष्टी निर्मितीपूर्वी भगवान विष्णूंच्या नाभी कमलात बसून शंभर वर्षांपर्यंत गायत्री उपासनेच्या आधारे तप केलं. तेव्हाच त्यांना सृष्टी निर्मिती आणि ज्ञानविज्ञानाची निर्मिती करण्याचं सामर्थ्य लाभलं. मानवधर्माचे संस्थापक भगवान मनु यांनी आपली राणी शतरूपा हिच्यासह प्रचंड तप करूनच महत्वाची जबाबदारी पार पाडली होती. भगवान शंकर तर स्वयं तपोरूपच आहेत. त्यांचं मुख्य कार्य सतत तपोरत राहणं हेच आहे. भगवान शेषनारायण तपाच्या बलावरच पृथ्वीस आपल्या शिरावर धारण करीत असतात. सप्तऋषींनी दीर्घकालीन तपोबलानं सिद्धी प्राप्त केली आणि नाव अजरामर केलं. देवतांचे गुरु बृहस्पती आणि असुरांचे गुरु शुक्राचार्य आपल्या तपोबलानं आपल्या शिष्यजनांचं कल्याण, मार्गदर्शन आणि यशसिद्धी करीत असत. नवसृष्टीची जडणघडण करणाऱ्या विश्वामित्रांची क्षमता, रघुवंशी राजांचे अनेक पिढ्यांपर्यंत मार्गदर्शन करणाऱ्या वसिष्ठांची क्षमता तपोनिष्ठेतूनच प्राप्त झाली होती. एकदा विश्वामित्र राजानं आपल्या सेनेसह वसिष्ठांच्या आश्रमात प्रवेश केला. आश्रमात आतिथ्याचं काहीच साहित्य नसतानाही वसिष्ठांनी सैन्यासह त्यांचं उत्तम आदरातिथ्य केलं. हे पाहून विश्वामित्र चकित झाले. काही एका प्रसंगानं निशस्त्र वसिष्ठ आणि विशाल सेनेसह असणाऱ्या विश्वामित्रात युद्ध झाले, तेव्हा तपस्वी वसिष्ठांकडून विश्वामित्र पराभूत झाले. तेव्हा दिग्बलम क्षात्रबलम ब्रह्मतेजो बलम बलम असं म्हणून विश्वामित्रांनी राज्यवैभवाचा त्याग केला आणि उत्कृष्ट सर्वश्रेष्ठ शक्ती प्राप्त करण्यासाठी ते शेष जीवनात तपोनिरत बनले. नरकात पडलेल्या आपल्या पूर्वजांचा उद्धार करण्यासाठी आणि तहानेनं व्याकुळ झालेल्या पृथ्वी आणि जनसमाजाला तृप्त करण्यासाठी गंगावतरण पृथ्वीवर होणं अत्यावश्यक होतं. या महान उद्दिष्टाची प्राप्ती लौकिक पुरुषार्थानं नव्हे तर प्रचंड तपशक्तीनंच होणार होती. भगीरथ कठोर तपचरणासाठी वनात गेला आणि आपल्या कठोर तपानं गंगेस पृथ्वीवर येण्यास आणि भगवान शिवाना तिचा प्रचंड वेगवान प्रवाह आपल्या जटेत धारण करण्यास तयार केलं. ही सिद्धी सामान्य कर्मांनी अशक्यच होती. भगीरथाच्या तपोबलानंच ते शक्य झालं.
च्यवन ऋषी प्रदीर्घ काळापर्यंत कठोर तपाचरण करत होते. त्यांच्या साऱ्या शरीरावर वाळवीनं घर केलं आणि त्यांचं शरीर मातीची एक टेकडीच बनलं. राजकन्या सुकन्या हिला छिद्रातून दोन चमकदार पदार्थ दिसले. तिने अजाणताच त्यांना काटे टोचले. ते चमकदार पदार्थ च्यवन ऋषींचे तेजस्वी डोळे होते. च्यवन ऋषींना इतकी कठोर तपस्या यासाठी करावी लागली की आपल्या अंतरात्म्यातील अनुस्यूत शक्ती केंद्र जागृत व्हावीत आणि परमेश्वराच्या अक्षय शक्ती भांडारातून भगवंतांच्याच कार्यासाठी शक्ती प्राप्त होण्याकरता आपली पात्रता वाढावी. शुकमुनी जन्मतःच साधनारत बनले. त्यांना मानव जीवनाची थोरवी कळली होती. याचा सर्वोत्तम उपयोग अध्यात्मप्राप्ती करून मानव जन्माचं सार्थक होईल असा निश्चय त्यांनी बालपणीच बांधला होता. मानवी मनाला भुरळ पाडणाऱ्या वासना नि तृष्णाजन्य प्रलोभनांना दुरूनच नमस्कार करून ब्रह्मज्ञान ब्रह्मतत्वानुभूती प्राप्ती करून घेण्यात ते बालपणीच संलग्न झाले. तपस्वी ध्रुव बाळानं काहीच गमावलं नाही. सामान्य राजपुत्रासमान तो राजोपभोगातच रममाण झाला असता, तर समग्र ब्रह्मांडाचं केंद्र ध्रुवतारा बनून अजरामर कीर्ती प्राप्त करण्याचा देवदुर्लभ योग त्याच्या जीवनात लाभला नसता. त्या जीवनातही त्यास इतके विशाल राज्य लाभले की तेवढे कुणाच्याही कृपेनं लाभले नसते. पृथ्वीवर सांडलेले विखुरलेले अन्नकण वेचून त्यावर पोट भरणारे कणाद मुनी, वटवृक्षाच्या दुधावर गुजराण करणारे वाल्मिक ऋषी भौतिक विलासी जीवनास वंचित झाले. पण त्याच्याऐवजी त्यांनी जे आत्मिक धन प्राप्त केले त्याची बरोबरी कोणतंच लौकिक धन करू शकणार नाही. भगवान बुद्ध आणि भगवान महावीर यांनी आपल्या काळातील जनसामान्यांची दुर्गती टाळण्यासाठी तपस्येचं ब्रह्मास्त्रच वापरलं. हिंसा आणि असुरतेचं वातावरण बदलून दया आणि अहिंसेचा परमधर्म रुजवला. दुष्टता नष्ट करण्यासाठी सैन्य आणि शस्त्रांचा जेवढा प्रभावी उपयोग होऊ शकला नाही तेवढा तपोबलाचा उपयोग झाला. अत्याचारी आणि मदोन्मत्त बनलेल्या शासक क्षत्रिय राजांना परशुरामांनी एकट्यानं केवळ परशुच्या बळावर नष्ट केलं. त्यांनी परशुच्या सामर्थ्यानंच एकवीस वेळा समग्र पृथ्वीवरचे क्षत्रिय नष्ट करून पृथ्वी निक्षत्रिय केली. अगस्ती मुनींचा कोप बिचारा समुद्र कसा सहन करू शकणार? तीन आचमनातच त्यांनी सारा समुद्र उदरस्थ केला.
देवता असुरांपुढे पराभूत झाले तेव्हा तपस्वी दधीची ऋषींच्या तेजस्वी हाडांचं वज्र करून इंद्रानं देवतांना विजयी केलं. तितिक्षा आणि परिश्रम या गुणांची शिदोरी असणाऱ्यांनाच प्राचीन काळी विद्येचा अधिकारी मानला जाई. अशा सुपात्र जनांना लाभलेली विद्याच विद्वानांचे आणि समस्त समाजाचे कल्याण करीत असे. आजच्या काळात विलासी आणि लोभी स्वभावाच्या जनांनाच विद्याप्राप्ती सुलभ झाली आहे. परिणामी ते तिचा दुरुपयोगही करत असतात. आज आपण पाहतो की अशिक्षित आणि अडाणी जनांपेक्षा सुशिक्षित लोकच माणुसकी शून्य बनून नवीन प्रकारच्या समस्या निर्माण करीत असतात. त्यातून जगात सुखशांतीला अभिशापग्रस्त व्हावं लागत आहे. प्राचीन काळात प्रत्येक पालक आपल्या पाल्याला तपस्वी मनोवृत्तीचा बनवण्यासाठी गुरुकुलात पाठवत असे आणि गुरुकुलाचे महान आचार्य प्रदीर्घ काळपर्यंत त्यांना कष्ट सहिष्णू बनवत असत. या प्रारंभिक परीक्षेनंतरच त्यांना विद्येचा अधिकारी मानून विद्यादान करत असत. उद्दालक, आरुणी इत्यादी अगणित छात्रगणांना कठोर परीक्षेतून पार पडावं लागलं होतं. या कथा सर्वांना सुपरिचित आहेत. ब्रह्मचर्य हे तपाचं प्रमुख अंग मानलं जाई. बजरंगबली हनुमंत, ब्रह्मचारी भीष्म पितामहांच्या पराक्रमाच्या कथा सर्वश्रुत आहेत. आद्य शंकराचार्य स्वामी दयानंद सरस्वती आपल्या ब्रह्मचारी व्रतामुळेच जगाची महान सेवा करू शकले. प्राचीन समयी असे अनेक गृहस्थ असत की जे वैवाहिक जीवनातही पत्नीसह राहून ब्रह्मचर्य व्रताचं पालन करीत. आत्मबल प्राप्त करून तपस्वी जन तपोबलानं केवळ आपले व्यक्तिगत कल्याणच साध्य करत नव्हते, तर आपली थोडीफार शक्ती शिष्यांना देऊन त्यांनाही महापुरुष बनवीत असत. विश्वामित्रांच्या आश्रमात राहून रामचंद्र, सांदीपनी मुनींच्या आश्रमात राहून कृष्ण यांनी इतकी उच्च स्थिती प्राप्त केली की ते भगवंतच मानले गेले. समर्थ रामदास स्वामींच्या चरणाश्रित एक सामान्य मराठा बालक छत्रपती शिवाजी बनला. भगवान श्री रामकृष्ण परमहंसांपासून शक्तीकरण प्राप्त करून नास्तिक तरुण नरेंद्र श्रेष्ठ धर्मप्रचारक स्वामी विवेकानंद म्हणविला. प्राण वाचवण्यासाठी दयनीय अवस्थेत वणवण भटकणाऱ्या इंद्रास महर्षी दधीचींनी आपली वज्रासमान हाडे देऊन निर्भय बनवलं.
नारदाच्या थोड्याशा उपदेशानं वाल्या कोळी भयानक डाकू हा महर्षी वाल्मिकी बनला. उत्तम संतती प्राप्त होण्याची अभिलाषा बाळगणाऱ्यांना तपस्वी जनांच्या कृपेनं सुपुत्र प्राप्तीचं भाग्य लाभलं आहे. राजा दशरथांना तीन विवाहानंतरही संतान लाभत नव्हतं. ऋष्यशृंग ऋषीद्वारे आयोजित पुत्रकामेष्टी यज्ञामुळे त्यांना चार सुपुत्र झाले. राजा दिलीपनं दीर्घकाळ आपल्या राणी समवेत महर्षी वसिष्ठांच्या आश्रमात गोसेवेद्वारे महर्षींची कृपा संपादन केली आणि त्यांना पुत्रप्राप्ती झाली. जवाहरलाल नेहरूंच्या बाबत म्हटलं जातं की त्यांचे पिता मोतीलाल नेहरू यांनी एका तपस्व्यास प्रार्थना केली. त्या तपस्व्यानं आपलं तप पणाला लावून त्यांचं मनोरथ पूर्ण केलं होतं. अनेक ऋषिकुमार जन्मतःच माता पित्याकडून प्रचंड अध्यात्म बल घेऊन जन्मास येत आणि थोरा मोठ्यांस अशक्य असं कार्य करून दाखवत. लोमश ऋषींचा पुत्र शृंगी यानं आपल्या पित्याच्या गळ्यात परीक्षित राजानं मृत सर्प टाकला हे पाहून शाप दिला की सात दिवसात या अपमानकृत्याचा करता सर्पदंशानं मरण पावेल. परीक्षिताच्या संरक्षणाचा आटोकाट प्रयत्न झाला, पण तोही व्यर्थ गेला. शेवटी सातव्या दिवशी ऋषिकुमाराची शापवाणी सत्यच ठरली आणि सर्प चावूनच परीक्षिताचा मृत्यू ओढवला. शाप वरदानाच्या आश्चर्यकारक परिणामांच्या कथांनी आमचं प्राचीन वाङ्मय भरलेलं आहे. श्रवणकुमारास बाण मारल्यामुळं शिक्षा म्हणून त्याच्या पित्याच्या शापानं राजा दशरथास पुत्रशोकानं मरण प्राप्त झालं. गौतम ऋषींच्या शापानं इंद्र आणि चंद्रासारख्या देवांची सुद्धा दुर्गती झाली. राजा सगराच्या दहा हजार पुत्रांना कपिल मुनींच्या क्रोधाग्नीत जळून भस्म व्हावं लागलं होतं. प्रसन्न होऊन देवतांसमान तपस्वी ऋषी सुद्धा वरदान देऊन दुःख दारिद्र्यानं पीडित जनांना सुख शांतीची प्राप्ती करून देत. तपसाधनेच्या क्षेत्रात पुरुषच नव्हे तर भारतातील महिला सुद्धा मागे नसत. पार्वती मातेनं प्रचंड तप करून मदन दहन करणाऱ्या भगवान शंकरांना समाधीभंग करून विवाह करण्यास विवश केलं. अनसूया मातेनं प्रत्यक्ष ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवांना लहान बालकात परिणत केलं. सुकन्येनं आपल्या वृद्धपतीस तरुण केलं. सावित्रीनं यमाशी विवाद करून आपल्या मृतपतीचे प्राण परत मिळवले.
कुंतीनं सूर्यतपाच्या सहाय्यानं कुमारी अवस्थेतच सूर्यासमान तेजस्वी पुत्रास जन्म दिला. क्रुद्ध गांधारीनं कृष्णास शाप दिला की ज्याप्रमाणे माझ्या कुळाचा नाश केलास तसंच तुझ्या कुळाचाही नाश आपसातील संघर्षानंच होईल. तिची शापवाणी सत्य ठरली. सर्व यादव आपसातच लढूनच नष्ट झाले. दमयंतीच्या शापानं व्याधास जिवंत जळून मरावं लागलं. इडानं आपल्या पित्याचा मनुचा यज्ञ पूर्ण करून त्याचं अभिष्ट प्रयोजन पूर्ण करण्यास मदत केली. या आश्चर्यकारक घटनेमागे तिचा तपशक्तीचा प्रत्यक्ष महिमा प्रकट झाला. देवता आणि ऋषींच्या प्रमाणेच तपाचा महिमा असुरांनाही कळला होता. तपातच शक्तीचं केंद्र असतं याची त्यांनाही जाणीव झाली. देवसुद्धा इतके प्रचंड तप करू शकले नाहीत जितकं असुरांनी तप केलं. रावणानं अनेक वेळा आपलं शिर अर्पित करून तपसाधना केली. कुंभकर्णानं तप करूनच सहा महिने जागणं आणि सहा महिने झोपण्याचा विचित्र वर प्राप्त केला. मेघनाद, अहिरावण आणि मारीच यांना विभिन्न मायावी शक्ती तपाद्वारेच लाभल्या होत्या. भस्मासुरानं कुणाच्याही डोक्यावर हात ठेवताच त्यास भस्म करण्याची शक्ती तपाद्वारेच प्राप्त केली होती. हिरण्यकश्यपू, हिरण्याक्ष, सहस्त्रबाहू, वाली इत्यादींच्या पराक्रमाचा मूळ आधार तपच होता. विश्वामित्रांची डोकेदुखी बनलेली ताडका, श्रीकृष्णाचं प्राणहरण करू पाहणारी पुतना, हनुमंताला गिळून टाकणारी सुरसा, सीतेला नाना प्रकारचे चमत्कार दाखवणारी राक्षसी त्रिजटा अशा अनेक असुर स्त्रिया होऊन गेल्या. त्यांचा आध्यात्मिक क्षेत्रात विशेष उल्लेख होतो. असे दहावीस नव्हे तर हजारो लाखो प्रसंग इतिहासात घडले आहेत. तपाच्या शक्तीनं सामान्य मानवानी विश्वाला चमत्कृत करणारे आत्मकल्याण, परकल्याण केल्याचं स्पष्ट होतं. आजच्या युगात महात्मा गांधी, संत विनोबा, ऋषी दयानंद, संत मीराबाई, कबीर, दादू, तुलसीदास, ज्ञानेश्वर, रामदास, तुकाराम, सूरदास, रईदास, महर्षी अरविंद, रमण महर्षी, रामकृष्ण परमहंस, स्वामी रामतीर्थ अशा आत्मबलसंपन्न व्यक्तींनी जे कार्य करून दाखवलं ते सामान्य भौतिक पुरुषार्थानं संपन्न होऊ शकलं नसतं.
आम्ही सुद्धा आमच्या जीवनाच्या प्रारंभापासूनच हे तपस्येचं कार्य सुरू केलं. चोवीस गायत्री महापुरश्चरणांच्या कठोर तपाद्वारे उपलब्ध शक्तींचा विनियोग आम्ही लोककल्याणार्थ केला. परिणामी अगणित व्यक्ती आमच्या सहाय्यानं भौतिक आणि आध्यात्मिक उन्नती करू शकले. अनेक जनांची व्यथा व्याधीतून, चिंता संकटातून सुटका झाली. त्याचबरोबर धर्मजागृती आणि नैतिक पुनरुत्थानाच्या आंदोलनानं चोवीस लक्ष गायत्री उपासक निर्माण केले. चोवीस हजार कुंडांच्या यज्ञांचा संकल्प इतका प्रचंड होता की शेकडो व्यक्ती मिळून कित्येक जन्मातही तो पूर्ण करू शकले नसते. पण हे कार्य थोडक्याच दिवसात मोठ्या आनंदानं पूर्णत्वास गेले. गायत्री तपोभूमी, मथुरा गायत्री परिवार निर्माण, आर्षवेद साहित्याचं भाष्य आणि प्रकाशन ही अशी अद्भुत कार्य घडली आहेत, ज्यांच्या मागे तपसाधनेचा प्रकाश चमकतो आहे. पुढेही आणखी प्रचंड तप करण्याचा निश्चय केला आहे. भावी जीवन सुद्धा तपसाधनेतच व्यतीत करण्याचा निश्चय केला आहे. त्यात काहीच आश्चर्य नव्हे. तपाचा महिमा आम्हाला उत्तम प्रकारे समजला आहे. जगाच्या मोठ्यात मोठ्या पराक्रम पुरुषार्थाच्या आणि उपार्जनाच्या तुलनेत तपसाधना अधिक मौल्यवान होय. जोहरी काचेस फेकून रत्नाची जपणूक करतात. आम्ही देखील भौतिक सुखास लाथ मारून तपोधन साठवण्याचा निश्चय केला आहे. त्यामुळे मोहग्रस्त कुटुंबी भलेही खिन्न होवोत, परंतु त्या निश्चयात दूरदर्शिता आणि बुद्धिमत्ताच ओतप्रोत आहे. राजकारणी आणि वैज्ञानिक या दोघांनी आज जे काही आरंभलंय ते केवळ आगलावेपणाचं आणि सर्वंकष विघातक आहे. शत्रू देशांना पूर्ण बरबाद करून आपली विजय पताका अभिमानानं फडकवणारी शस्त्रास्त्र आता निर्माण होत आहेत. पण अशी अस्त्र कोणी निर्माण करत नाही जी आग विझवणारी असतील, आग लावणाऱ्या आतताईंचे हात कलम करतील आणि ज्यांच्या मनात नृशंसतेची भट्टी पेटलीये तिथं शांती आणि सुख सौभाग्याची सरिता प्रवाहित होऊ लागेल. अशा शांती अस्त्रांची निर्मिती राजकारणी किंवा वैज्ञानिक यांच्याद्वारे होऊच शकत नाही. प्राचीन काळी अशा प्रकारची आवश्यकता निर्माण झाली तेव्हा तपोवनातील प्रयोगशाळेत तपोनिष्ठ महान साधकांद्वारे शांती शस्त्रांची निर्मिती करण्यात आली होती. वर्तमान काळातही अनेक महान आत्मे याच प्रयत्नात अग्रेसर होत आहेत.
जगाला, मानवजातीला सुखसंपन्न आणि उन्नत बनवण्याचे विविध प्रयत्न होत आहेत. उद्योगधंदे, कारखाने, आधुनिक शेती, रेल्वे, सडका, पाटबंधारे, शाळा, हॉस्पिटल यांची निर्मिती होत आहे. परिणामी गरिबी, अज्ञान, अशिक्षितपणा, असभ्यता, रोगराई सारं दूर होऊन मानवी अंतःकरणात प्रेम, आत्मीयता, स्नेह, सौजन्य, आस्तिकता, धार्मिकता, सेवा आणि संयमाचे झरे वाहविल्याशिवाय विश्वशांतीचा कोणताच उपक्रम यशस्वी ठरणार नाही. जोपर्यंत सन्मार्गावर वाटचाल करण्याची प्रेरणा देणारे महात्मा गांधी, दयानंद, शंकराचार्य, बुद्ध, महावीर, नारद, व्यास यांसारखे आत्मबलसंपन्न मार्गदर्शक जन्माला येणार नाहीत, तोपर्यंत जनमनाची पातळी उंचावणं अशक्य होईल. लोकमानस उंचावल्याशिवाय पवित्र आदर्शवादी भावना उसळून जनमनातील ईर्ष्या, द्वेष, शोषण, अपहरण, आलस्य, प्रमाद, पाप, व्यभिचार दूर होणार नाहीत आणि परिणामी क्लेश, कलह, रोग, दारिद्र्याचा अंतही होणार नाही. लोकमानस पवित्र, सात्विक आणि मानवतेच्या अनुरूप नैतिकता संपन्न बनवण्यासाठी ज्या सूक्ष्म आध्यात्मिक लहरी प्रवाहित करणं आवश्यक आहे, त्या उच्च कोटीच्या आत्म्यांद्वारे विशेष तपसाधनेनंच उत्पन्न होतील. आज मानवतेची, धर्मसंस्कृतीची हीच मोठी सेवा होऊ शकते. अशा प्रयत्नांची आज तातडीची गरज भासते, कारण दिवसेंदिवस आसुरी शक्तींचं पारडं अधिक जड बनत आहे. विलंब झाल्यास अनिष्ट होण्याची शक्यता आहे. काळाची हीच हाक असून तिनं आम्हा सद्य पावलं टाकण्यास भाग पाडलंय. आमचा यज्ञोपवीत संस्कार झाला. त्या दिवसापासून रोज सहा तासांची गायत्री साधना नियमितपणे संपन्न होत आहे. पण महान कार्यासाठी जी सघन साधना आणि प्रचंड तपोबलाची आवश्यकता असते, त्यासाठी हिमालयात राहून ऋषींच्या तपोभूमीत एक वर्ष वास्तव्य करून प्रयोजनीय विशिष्ट तप संपन्न करण्याचं ठरवलं. या साधनेचा हेतू व्यक्तिगत मुळीच नाही, तशी कामनाही नाही. अनेक वेळा हातात जल घेऊन मानवी गौरव प्रस्थापित करण्याचा संकल्प केला आहे. आता पलायनवादी कल्पना का करावी? विश्वहित हेच आपलं हित होय. हे ध्येय साध्य करण्यासाठी अधिक उग्र तपाच्या अग्नीत स्वतःला तापवण्याचा निश्चय केला आहे. आजचं हे पाऊल याच अट्टहासाचं द्योतक आहे.
समाजसेवेचं सर्वात पहिलं कार्य जनमानसामध्ये विवेकशीलपणा जागृत करणं हे आहे, जेणेकरून लोक आपल्या कुचकामी रूढी परंपरा सोडून उचित बाबींचा स्वीकार करून सन्मार्गावर चालण्यास तत्पर होऊ शकतील. हे कार्य ज्या प्रयत्नांनी होऊ शकतं त्यांना सर्वोत्कृष्ट सेवा मानली जाईल. पंडित श्रीराम शर्मा आचार्य.